नमस्कार, आज आपण पारंपरिक आणि लग्नात घेण्यासाठी असे सुंदर उखाणे बघणार आहोत, जे तुम्हाला नक्की आवडतील. वधूवरासाठी पारंपरिक उखाणे. चांदण्याच्या प्रकाशात फुलली फुलं कमळाची, चांदण्याच्या प्रकाशात फुलली फुलं कमळाची, नारायणरावांचं नाव घेते साक्ष आहे देवाची. कापूर पेटला आरती झाली, कापूर पेटला आरती झाली, नारायणरावांच्या नावाचेच माझं आयुष्य फुलली. सोन्याच्या ताटात ठेवली तांदळाची मूठ, सोन्याच्या ताटात ठेवली तांदळाची मूठ, नारायणरावांच्या नावानेच झाली माझ्या जीवाची लूट. वाऱ्याच्या झुळकीने फुलं हलली, वाऱ्याच्या झुळकीने फुलं हलली, नारायणरावांचे नाव माझ्या ओठावर उमलली. आरशात पाहते रूप माझं भारी, आरशात पाहते रूप माझं भारी, नारायणरावांचं नाव घेते तेच आता माझे कारभारी. गंध फुलाचा वाऱ्यावर दरवळतो, गंध फुलाचा वाऱ्यावर दरवळतो, नारायणरावांचं नाव माझं मन हरवतो. तुळशीच्या रोपाला ओवाळते दिवा, तुळशीच्या रोपाला ओवाळते दिवा, नारायणरावांचं आयुष्य सुखी ठेव देवा. देवळात दरवळला फुलाचा सुगंध, देवळात दरवळला फुलाचा सुगंध, नारायणरावांच्या येण्याने माझे नशीब खुललं. तुळशीच्या मांडवात झुळझुळ वारा, तुळशीच्या मांडवात झुळझुळ वारा, नारायणरावांचं नाव घेते तोच माझा सहारा. देवाघरची फुलं मी ओवते हारात, देवाघरची फुलं मी ओवते हारात, नारायणरावांचं नाव माझ्या प्रत्येक श्वासात. देव पांडुरंगाच्या पायाशी मान वाकवते, देव पांडुरंगाच्या पायाशी मान वाकवते, नारायणरावांचं नाव आयुष्यभर सांभाळते. सोन्याचा दिवा रुपेरी वात, सोन्याचा दिवा रुपेरी वात, नारायणरावावर आयुष्य झालं मात.